Shahada बसस्थानकात उभ्या असलेल्या बालकाला बसने खांबात चिरडून जागीच ठार केले. यामुळे परिसरात एकच हलाकल्लोळ माजला. चालक आणि वाहक या दोघांविरोधात मयत बालकाच्या पित्याच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला, तर दोघांना shahada आगाराचे बस व्यवस्थापक हरीश भोई यांनी निलंबित केल्याचे वृत्त हाती आले आहे. मयत बालक हा मंदाना येथील रहिवासी असून तो क्रिएटिव्ह स्कूलचा विद्यार्थी होता. आपल्या आईसोबत बाहेरगावी जाण्यासाठी बसस्थानकात आले असताना shahada आकाराची MH 20 BL 3109 ही बस nandurbar फलाटावर लागत असताना ड्रायव्हरच्या बेजबाबदार वाहन चालवल्यामुळे ती मागच्या खांबाला जोरदार धडकली. या खांबात आणि बसच्या पाठीमागच्या भागात रुद्र हरीश पाटील हा 8 वर्षीय बालक जागीच चिरडला गेला. तो चिरडला गेल्यानं बस खांब आणि जमिनीवर रक्ताचे थारोळे पाहून आई वडिलांनी एकच हंबरडा फोडला. बालकाच्या शवविच्छेदनासाठी म्हसावद ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचे पार्थिव पाठवण्यात आले आहे.
माझे नाव हरिश्चंद्र दिलीप मोरे. माझा मुलगा रुद्र हरिश्चंद्र मोरे हा मामाच्या गावी जात होता. तो shahada इथं बस स्टॉपला त्याला बस स्टँडमध्ये त्याचं एसटीने मागून त्याला धडक दिली आणि त्याचं दुर्दैवी दुःखद निधन झालं.
आता तुमची काय मागणी दादा?
माझी काय मागणी करू साहेब, माझा मुलगाच गेला सोन्याचं.
किती भाऊ बहीण होते?
एकच मुलगी होती, एक मुलगा होता माझा. दुसरीला होता मुलगा, 8 वर्षाचा मुलगा होता. आजच सुट्ट्या लागल्या होत्या त्याला.
तुम्ही सोबत होते का?
नाही, माझी मिसेस सोबत होती.
मग तुम्हाला फोन आला की असं अशी घटना घडली?
हो, फोन आला, तिथं कोणी सुद्धा उचललं नाही माझ्या मुलाला.
लेट प्रोसिजर झाली सर.
महामंडळवाला नालायक नालायकपणा केला महामंडळ.
एक नंबर महामंडळ.
कंडक्टर नव्हता मागे, कंडक्टर राहायला पाहिजे होता मागे.
निष्काळजीपणा.
निष्काळजीपणामुळे गेलाय आमचा मुलगा. आम्हाला आमचा मुलगा भरून पाहिजे फक्त बस. आणि ते ड्रायव्हर आणि कंडक्टरवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे बस.
आणि आता काय तुमचा मुलगा लिहायचं काय, कोण आहे जबाबदार?
जबाबदार कोण?
इथं कोणी झालं नाही माहितीये का?
तासापासून आहे.
हे बस स्टँडचे पण कोणी मॅनेजर वगैरे कोणी?
कोणी झालं नाही.
आज मी आले नाही.
अजून आले नाही.
आतापर्यंत कोणी आलं?
कोणी आलं नाही. चौकशीला सुद्धा कोणी आलं नाही.
तपासाला आले ते टाकून गेले, कोणी तिकडे आलं नाही.
चौकशीला कोणी आलं नाही.
किती वाजता ही घटना घडली?
2-2:30च्या दरम्यान झाली.
2:30 वाजता.
2:30 वाजता.
8 वर्षाचा मुलगा आहे, चिटकवलं, त्याचा काय आपण
कोणीच नाही आलं.
कोणी नाही आलं. आतापर्यंत इथे तरी कोणी आला नाही. त्याचे आई वडील आम्ही इथं जे मी आजोबा आहे, पण इथं कोणी.